श्रावण महिना सुरू झाला आहे. सोबतच श्रावण महिन्यात जो सोमवार येतो तो खूप पवित्र मानला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार श्रावण महिना हा पवित्र आहे, कारण की ह्यामध्ये महादेवाची भक्ती केली जाते आणि दर सोमवार हा पाळला जातो. त्यामुळे श्रावण सोमवार हा खूप महत्त्वाचा आहे. आपण आलो आज बाणेरमध्ये, जे बाणेश्वर मंदिर. बाणेश्वर मंदिर हे हायवेपासनं, मुंबई पुणे हायवेपासनं एक दोन किलोमीटरच्या अंतरावर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे याला महाभारताची आणि रामायणाची दोघांची पार्श्वभूमी असलेली एक आख्यायिका आहे, ज्याचा हा बाणेश्वर मंदिराशी संबंध आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पासून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर असलेलं बाणेश्वर मंदिर. हे जे मंदिर दिसतंय ते लोकवस्तीच्या अगदी मधोमध असलेल्या टेकडीवर आहे. आपण तिथं जाणार आहोत. मंदिराच्या कमानीच्या उजव्या बाजूने पायऱ्या चढून वरती आल्यावर सर्वात आधी आपल्याला जे दिसतं ते लेणीमध्ये प्रवेश करण्यापूर्वीच आपल्याला लेणीच्या समोर दगडाचा दहा ते पंधरा फुटाचा दीपमाळ दिसून येतो. त्याच्याच अगदी लागून लेण्यांमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला दोन शिळा दिसून येतात. यातील एका शिळेवर दगडावर बसलेला वाघाला मारणारा योद्धा आपल्याला दिसून येतो. कदाचित त्या काळात या ठिकाणी वाघाची शिकार केली असावी. लेणीच्या बाजूला सभा मंडप बांधण्यात आले. त्याच्याच बाजूला एक समाधी शिळा, दगडी दीपमाळ आणि चार गोमुख असलेल्या एक शिळा देखील आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या कमानीपासून आत खाली उतरून गेलं की लेणीची सुरुवात होते. या लेणीमध्ये प्रवेश करताना एका अखंड दगडामध्ये कोरलेला हा व्ही आकाराचा रस्ता आपल्याला लागतो. आपल्याला असा भास होतो की एखाद्या खिंडीमध्ये आलोय की काय. या दगडावरून कळतं की हे मंदिर किती जुनं आहे. या व्ही आकाराच्या रस्त्यापुढे आल्या आल्या बाणेश्वर लेणीमध्ये तीन गुहा कोरलेल्या आहेत. या गुहा सहा खांबावरती आधारलेल्या आहेत.
आपल्याला डाव्या बाजूला विरगळ दिसतात. या चार विरगळ काचेच्या मध्ये ठेवण्यात आले. या विरगळाची उंची अंदाजे कमीत कमी पाच फूट असावी. आत जाताना आपल्याला स्टीलच्या बॅरिगेडच्या साहाय्याने आत जाता येतं. विरगळापासून सरळ सरळ गेल्या गेल्या डाव्या बाजूला पहिल्या गुहेमध्ये आपल्याला एक पाण्याचा कुंड, पाण्याचा हौद दिसतो. हे पाण्याचं कुंड अर्जुनानं बाण मारून निर्माण केलं अशी आख्यायिका आहे. या कुंडात श्रद्धेपोटी लोकांनी पैसे वाहिल्याचंही दिसून येतं. लेणीमध्ये गर्भगृह आहे. आणखी एक खास गोष्ट म्हणजे गर्भगृह भीमानं आपल्या हातानं कोरून बनवलंय असंही आख्यायिका आहे. आता या लेणींमधील भिंतीवरचा खडबडीत पोत जर बघितला तर या लेणी हातानेच कोरल्याचं आपल्याला दिसते. गर्भगृहाच्या बाहेर खांब लागतात. अशाच एका दगडाच्या खांबावर आपल्याला गणपतीची मूर्ती कोरल्याचं दिसून येतं. मधल्या गुहेमध्ये कोरलेला गाभारा आहे आणि मधोमध महादेवाची पिंड आहे. दोन गुहांच्या बाजूला असलेली तिसरी गुहा मात्र बंद अवस्थेत पाहायला मिळाली. इथला पाण्याचा कुंड आणि लेणीचं गर्भगृह हे आकर्षक आहे, तरी लेणीच्या खांबाच्या मधोमध महादेवाचा नंदी आपल्याला दिसून येतो. गुहा ही सहा खांबांवर उभी आहे. लेणीमध्ये गेल्यावर तिथली शांतता आणि मन प्रसन्न करणारं वातावरण हे तर वैशिष्ट्य आहेच, पण इथं जर टाचणी जरी पडली तरी तिचा आवाज येईल एवढी शांतता इथं दिसून येते. त्यामुळे इथं महादेव भक्त येऊन ध्यान करताना बसलेले दिसतात.
तर आत्ताच आपण आलो होतो बाणेश्वर मंदिराच्या इथं. तर त्यालाच एक त्याच्याच पाठीमागणे एक रोड आहे, ज्या पायऱ्या आहेत आत्ता ज्या बघितल्या आपण. आणि वरती ही तुकाई टेकडी आहे आणि वरती त्याच तुकाई टेकडीचं तुकाई मातेचे मंदिर आहे. तर आता आपण जाणार आहोत, तर आपण पाहूया.
गुहेतून बाहेर पडलं की आपल्याला उजव्या बाजूला तुकाई टेकडी दिसते. इथून तुकाई माता मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतो. मंदिराकडे जाण्याच्या पायऱ्या अंदाजे अडीचशे ते तीनशे आहेत असं दिसून येते. पायऱ्या चढत असताना आजूबाजूला पाहिलं की आपल्याला असं दिसून येतं की दाट जंगल, जणू आपण पुण्यामध्ये आहोत की एखाद्या जंगलामध्ये निघालोय. वरती आलं की तुकाई माता मंदिराच्या टेकडीवरून आपण आजूबाजूला बघितलं की मोठमोठ्या बिल्डिंगचं साम्राज्य दिसून येतं आणि त्यातच दोन मोठ्या नद्या दिसून येतात.
जे मंदिराचे सेवक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया.
वर येण्यासाठी खालून महादेवा तिथून यावं लागते. बाणेश्वर मंदिर आहे खाली, तिथून यावं लागते. तिथून येण्यास साधारणतः अडीचशे पायऱ्या आहेत. अडीचशे पायऱ्या चढून वर यावं लागते. वर आल्यानंतर हे तुकाई देवीचं मंदिर आहे.
हे मंदिर आता पाहायला गेलं तर कमीत कमी अर्ध्या एकरात पसरलेलं दिसून येते. या मंदिराचा कळस कमीत कमी साठ ते सत्तर फुटावर बसवलेला दिसून येतोय. मंदिरामध्ये आत गेल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सिंह दिसून येतो, जे देवीचं प्रतीक आहे. त्याच्याच अगदी समोर गाभाऱ्याच्या बाहेर आपल्याला दोन देवींची मूर्ती दिसून येते आणि आत गेलं की गाभाऱ्यात तुकाई मातेची मूर्ती बसवलेली दिसून येते. तुम्ही जर अजूनपर्यंत या ठिकाणी आले नसाल तर नक्कीच या आणि भेट द्या. तुम्हाला हे पांडवकालीन लेणी आणि तुकाई मातेचं मंदिर नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.